आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींना का आपण का सकट नव्हतं का घरात? मी अजून का का सकट नाही बघा. इकडून मला लागल्यामुळं म्हणजे काय झालं भाऊ बहिणींना, म्हणजे माझा ते जाता मला ते जातं का नाही जाता ऑपरेशन झालता. आता एवढं लागलंय, तुम्हाला धावतो किती लागलंय ते भाऊ बहिणींना. काय का लागलं या गुडघ्याला लागलंय. आता आलं बरं का, बरोबर आलं या भाऊ बहिणींना. मग पायाला लागलं. तर भाऊ बहिणींना काय आपला काल बी काय व्हिडिओ नाही आला बरं का, कारण की आपला म्हणजे माझ्यातला बॅलन्स संपला होता, महिन्याचा बॅलन्स. आता मग बघा टाकला बघा बॅलन्स भाऊ बहिणींना. आता आहे ना मस्त भाकरा केलं टाकलं वाट्या ठेवलंय वर. आता मस्त डाळ करते, डाळ करते, डाळ डाळ.
बाजरीच्या भाकरी टाकल्या बघा भाकरी, बाजरीच्या भाकरी केल्या. आता मटकीच्या डाळीचं कालवण करते, आमटी आमटी.
आमटे करते आमटे.
आता का मीठ टाकते, मीठ. कांदा चांगला तळून घेतलाय. तर आपल्याला थोडंच करायचंय, एवढं मीठ टाकते. म्हणजे चटणीत मीठ टाकलं नाही, आपली चटणी तशीच कुटून आणली. मग आता चांगला लाल कांदा तळून घेतलाय. आता डाळ बी चांगली धुवून, आता चांगली धुवून घेतली आहे. धुवून ह्याच्यात ठेवली चांगली. काय ह्या पातेल्यात धुतली आहे. ती मुराय घातली होती चांगली धुवून, पाणी काढलंय त्याचं. आता आता डाळ वरती.
त्यात टाकलं ते.
हं?
त्यात टाक डाळ.
तर बघा बहिणींनो, डाळ कांदा लय मस्त होतो बघा. पण आता ह्यो काय म्हणतोय की डाळ कांदा नको, त्यात पाणी वत पाणी म्हणजे पातळ कर म्हणतोय. तर मी म्हणलं डाळ कांदा लय मस्त होतो अरे मटकीच्या डाळीचा. तर म्हणला नको, पातळ कर. तर भावा बहिणींनो, त्याच्या म्हणण्याने बरं पातळ तर पातळ करते.
त्यातलं काय किती?
काय का त्यात पाणी होती.
काय भाऊ बनवून लागल्यापासून काम नाही, समजा बंद आहे बघा. आयला बी का आयला पण नाही बघ काम कुठं.
इथंच की आता पाऊस पडतोय म्हणल्या काय, जसं येते दिवस तसं काढायला लागतात भावा बहिणीनं. सगळं दिवस काय सारखं असतात का? आता एवढी चटणी टाकते. म्हणजे ही आमच्या गावाकडल्या पद्धतीचं असं असतं बघा खेड्यातलं. आता चांगलं ही मिक्स केलं. आता आम्ही म्हणतोय पातळ कर, पातळ कर. हे असं सगळं मिक्स, सगळं एकत्र केलं बघा. आता वरती पाणी त्याच्यात. त्याला हाय बघा चुरून खायची सवय. मला नाही जमत तसलं चुरून. आपलं सुक्क कालवण चांगलं मस्त डाळ कांदा करू म्हणलं तर नरून मग.
भाऊ बनवून भाकर बी आहे मग म्हणलं आयला कर.
तर बाद झालं एवढं. तेव्हा का बाद झालं नॉक का.
त्याच्यावर तर शेगडं आहे.
मग हेच राहू दे. आता ते अनेक उचलू का? ही व्हाय ना पडायचा हातात ना माझ्या. ते सांडूस हाय ते फिरते या. मग आपल्या ह्याच्यावर खाऊ द्या, कवा व्हायचंय तवा. ह्या ती पिटवून आणि त्याच्यावर ठेवून हे कर. कामच वाढवतोय मला, मी उरकायचं बघते.
बघा भाऊ बनवणं कसं चाललंय रेसिपी.
तर हो का अशी केली बघा रेसिपी.
आमट्या केले डाळीची.
आमटी.
तुम्हाला कशी वाटली?
कांदा हे टाकून.
नक्की सांगा कशी वाटली.
भावा बहिणींनो, तुम्ही कशी करता कशी, मला सांगा नक्कीच. माझं काय चुकत असलं तरी बी मला सांगा, हे अशी करायची तशी करायची. आणि तुमच्या कोणत्या पद्धतीनं तुम्ही करता, कशी करता. आमच्याकडं हो का अशा ह्या पद्धतीनं करता येते. हो का आता मी केली अशी.
चला भेटू आता व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.